Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सांगलीमध्ये झालेल्या मार्केट यार्ड परिसरातील माथाडी कामगार समाजाच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माथाडी कामगार हा समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांच्या हक्कावर कोणी गदा आणणार असेल तर त्यासाठी मी पेटून उठेन. माथाडी कामगारांचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडवणार असल्याचे ठणकावून सांगितले. समाजातील सर्व घटकांना न्याय देऊन माथाडी कामगारांच्या घरांचा, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा तसेच वैद्यकीय सुविधांचा प्रश्न सोडवणार असल्याचे सांगितले. प्रशासकीय स्तरावर माथाडी कायदा संपवण्याचे कारस्थान या सरकारने केले. ग्रा कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्षे सोडवले जात नाहीत. माथाडी कामगारांना वृद्धापकाळासाठी पेन्शन सुरू व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन. प्रलंबित माथाडी संघटनेचे प्रश्न मी लवकरात लवकर सोडविणार असल्याचे सांगली विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी सांगली वसंत मार्केट यार्ड येथे हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगार गाडीवान मेळावा प्रसंगी बोलताना म्हणाल्या. माथाडी संघटनेने जयश्री मदन पाटील यांचे जंगी स्वागत करून मदन भाऊंना आदरांजली म्हणून जयश्री पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचा असा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी नगरसेवक संतोष पाटील, बाळासाहेब बंडगर, विकास मगदुम, श्रीमंत बंडगर, खंडू सोनोर, भारत गायकवाड, दीपक तुपलोंडे, अर्जुन सावंत, संदीप भोईटे, मारुती बंडगर, शालन मोकाशी, मंगल कांबळे यांच्यासह महिला वर्ग व नागरिक, माथाडी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.